विषय मोदीजीचा आभार, देवेंद्र फडणवीस साहेब आमचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आज देशभरात काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आज आमच्या जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी अडीच ते तीन हजार लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे. आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत हेमंत सावरा साहेब असतील, स्थानिक आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, ह्यांनी जे दीड दोन दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं आहे लोकांमध्ये ते एवढा विश्वास झाला इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतो आहे, कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही. म्हणून आज हजारो आणि तुमच्या याच्या पुढे सांगतो पंधरा दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे.
नगरपालिकामध्ये को- कोणाबरोबर युती होणार?
युती कुठेच होणार नाही हे माझं मत आहे, कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये तर त्यांना संधी का मी माझ्या भाषणामध्ये बोललो दोनशे बासष्ट लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला, त्याच्यामध्ये दीडशे लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील जे पंधरा वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये नगरपंचायत, ग्रामपंचायती तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, यामध्ये बीजेपी पक्षाची प्रमुख भूमिका काय असेल?
आमची प्रमुख भूमिका ह्याचा जिल्हाध्यक्ष बोलतो, खासदार साहेब आहेत, इथे आमदार साहेब आहेत, आमची भूमिका अशी असेल की प्युअर भारतीय जनता पार्टीच्या बसला पाहिजे. त्याच्यामध्ये ह्याचं कारण का सांगतो की जे दोन वर्षामध्ये तुम्ही लोकसभापासून बघितलं असेल, विधानसभामध्ये बघितलं असेल, जे परिवर्तन जिल्ह्यामध्ये घडत चाललेलं आहे ते हे परिवर्तन आम्हाला दिसते, कारण लोकांमध्ये आम्ही राहतो तेव्हा आम्हाला समजते की लोक आमच्याबरोबर चालायला तयार आहे, फक्त आम्हाला त्यांना जाऊन भेटायचं आहे. एवढा मोठा परिवर्तन जिल्ह्यामध्ये झाला दोन वर्षामध्ये.
एक प्रश्न, लोकसभेच्या निवडणुकीला शिंदे गट आणि बीजेपीमध्ये उमेदवारावरून रचीखेच झाली होती, त्याला तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती, त्याला जर असं काय घडल्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका स्पष्ट आहे, मी कार्यकर्ता बरोबर आहे आणि कार्यकर्त्याला हे गोल्डन पिरियड आहे बीजेपीसाठी. ह्या जिल्ह्यामध्ये हे गोल्डन पिरियडमध्ये पक्षाने शंभर टक्के सिंगल लढायला पाहिजे. युतीमध्ये सरकार आहे, इलेक्शन नंतर जे इलेक्शन नंतर जे रिझल्ट आहे आम्ही सोबत बसू शिवसेना बरोबर आणि राष्ट्रवादी बरोबर.
पालघर नगर परिषदेचे जे उबाठाचे गटनेता कैलास म्हात्रे यांचाही मोठ्या कार्यकर्त्यांसोबत आज पक्षप्रवेश झालाय, त्यांना उपनगर नगराध्यक्ष नगराध्यक्षाची काय अशी गवाही देण्यात आली आहे का असं बोललं जातं, काय म्हणाल?
बघा साहेब साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, दोन हजार सतराला जेव्हा मला नगराध्यक्ष दिलं तर दुसऱ्या दिवशी फॉर्म भरायचं रात्री बारा वाजता डिक्लेअर केलं. ह्यांच्या खास करून खासदार साहेब आहेत, ह्यांच्या दोन तारीखला डिक्लेअर केलं आणि तीन तारीखला फॉर्म भरलं. हे भा आणि आमदार साहेब आहेत, तर हे फक्त पक्षप्रवेश होतो आहे, सर्वांना विश्वास आहे का? आणि खासदारही बोलले, आमदारही बोलले त्यांच्या भाषणामध्ये त्या सर्वांना न्याय भेटणार, सर्वांना जगा त्यांना जशी जशी ज्यांची ज्यांची ताकद असेल त्यांना संधी भेटणार, सर्वांना जाईल. पक्षाच्या विरोधमध्ये जो पण विचार करेल भारतीय जनता पार्टी, आमच्या कार्यकर्ता असो की इतर पक्षाचा असो.
आम्ही भारतीय जनता पार्टीचं नुकसान सहन करणार नाही, कारण जे पक्षाने आम्हाला ताकद दिली आणि जे जे योजना लोकांमध्ये आम्ही देतोय, आज तुम्ही बघा योजनाची लाईन वाचायला गेलं तर लाईन आपण वाचू शकत नाही, एवढी योजना दिली. आणि त्यासुद्धा नंतर काही काही लोक स्वतःच्या स्वार्थाकरता किंवा पक्षाचं नुकसान करत असेल तर ते मला सहन होणार नाही आणि पक्षालाही सहन होणार नाही.
यश आलं, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण वेगळं लढण्याचा असं संकल्प दिसून येतोय, काय म्हणाल आपण?
कार्यकर्त्या कार्यकर्त्याची जी भावना आहे त्या भावनेला भावनेचा आम्ही आद आदर करावा लागेल. ज्या पद्धतीने जिल्ह्याचं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व डिसाईड करेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या पद्धतीने निश्चितच पुढील रूपरेषा ही अधोरेखित केली जाईल आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून पुढचा निर्णय आम्ही घेऊ.